जालन्यात धुलिवंदन निमित्त निजाम राजवटीपासून सुरू झालेली धुलिवंदन हत्ती रिसाला मिरवणूक आजही अविरतपणे सुरू आहे. निजाम राजवटीत जालन्यासह परिसरात वीस दिवसांचा होलिका उत्सव साजरा केला जात असे. पंधरा ते वीस जणांनी एकत्र येत हत्ती रिसाला मिरवणूक काढली. एकशे छत्तीस वर्षापासून आजही ही परंपरा कायम आहे. यंदाचे होळीचे वैशिष्ट्य म्हणजे पाण्याचा अपव्यय होऊ नये म्हणून कोरडा रंग आणि फुलांची उधळण करीत होळी साजरी करण्यात आली. हत्ती रिसाला मिरवणूक रंगार खिडकी गल्लीतून सुरुवात होऊन गोल मस्जिद, सराफा बाजार, फूल बाजार, नया बाजार, बडी सडक, राजा रोड आणि पाणीवेस मार्गे परत रंगार खिडकी येथे समारोप करण्यात आला. यात हत्तीवर बसून प्रतिकात्मक राजाची मिरवणूक काढली जाते. राजा मिरवणुकीदरम्यान फेकल्या जाते.
रेवडी.
जनता त्याला आनंदाने प्रसाद म्हणून स्वीकारते. ज्या ज्या भागातून ही मिरवणूक जाते त्या त्या भागातील लोक धुलिवंदन खेळणे बंद करतात. अठराशे एकोणनव्वदपासून तेव्हापासून सुरू असलेली ही एकशे छत्तीस वर्षाची परंपरा आजही जालन्यात कायम आहे.
किती वर्षाची परंपरा आहे आणि केव्हापासून सुरू झाली आणि काय नाही?
सर्वात अगोदर मी आज दोन हजार पंचवीसच्या धुलिवंदन आणि होळीच्या सर्व जनतेस शुभेच्छा देतो. आणि हे वर्ष आमचं एकशे छत्तीस वर्ष आहे. एकू अठराशे एकोणनव्वद पासनं धुलिवंदन हत्ती रिसाला समितीची मिरवणूक सुरू झालेली आहे. आणि मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मिरवणूक ज्या गल्ली शहरातून पुढे जाते त्याच्यानंतर कोणीही कोणाच्या अंगावर रंग टाकत नाही. जसं लाईन ऑर्डर झाल्यासारखीच गोष्ट आहे की हे एकशे छत्तीस वर्ष आहे, तर हत्ती ज्या गल्लीतून पुढे गेला त्याच्यानंतर कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकीत नाही आणि महानगरपालिका पाणी सुद्धा त्यावेळेस सोडते. आणि वैशिष्ट्य ह्या मिरवणुकीचे राजा, भारत माता आणि प्रधान. राजा बसून रेवडी फेकतो वरून आणि जनता ती प्रसाद म्हणून ग्रहण करते रेवडी, एक रेवडी. तिचं महत्व आहे की त्या रेवडीचं.
तर याच्या मागे काय काही आध्यात्मिक परंपरा आहे, काही आख्यायिका आहे का, काय आहे म्हणजे राजा?
नाही नाही ही परंपरा म्हणजे आख्यायिका अशी आहे की शंभर सव्वाशे वर्ष अगोदर जे पंधरा वीस पंचवीस दिवस होळी चालायची, तर त्यावेळेस ह्या कादराबाद मध्ये सर्व अग्रवाल समाज, भवर, निर्वे, राऊत, गोरक्षक, सेनानी हे मित्र मित्र हे यांनी काय केलं, त्यावेळेस बैठक घेतली की भाई ही परंपरा आपण कुठंतरी याला थांबू. आणि त्यांनी अठराशे एकोणनव्वद ला असं केलं की आपण हत्ती राजा काढू आणि त्या रस्त्याने हत्ती गेला, त्याच्यानंतर कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकायचा नाही. असा तो परंपरा एकशे छत्तीस वर्षापासून चालू आहे.
ती मिरवणूक कुठून सुरू होते आणि याचं समोर
मिरवणूक ही रंगार खिडकीतून सुरू होती. गोल मस्जिद, सराफा, फुल बाजार, नया बाजार, नरनारायण मंदिर, बडी सडक, राम मंदिर, सुभाष रोड, पाणीवेस आणि पुन्हा रंगार खिडकी इथं संपती. हा मिरवणुकीचा रूट आहे.
यंदाचं काय वैशिष्ट्य आहे बरं होळीचं
ह्या वर्षी आम्ही पाणी अभावी पाण्याचा उपयोग टाळण्यासाठी आम्ही ह्या वर्षी धुलीवंदन तर्फे फक्त गुलाल आणि फुलं उधळून आम्ही होळी काल साजरा केली. आणि आजही आम्ही ह्या मिरवणुकीत आता खासदार साहेब येणार आहे, एस पी साहेब येणार आहे, आमदार, माजी आमदार, प्रमुख पाहुणे आमचे येणार आहे आणि पंधरा वीस मिनिटात आता मिरवणूक सुरू होईल. आणि आमचं ह्या वर्षी आम्ही पाणी वगैरेचा उपयोग टाळून आम्ही फक्त फुलं टाकूनच होळी साजरा करतो.
नाव काय?
फुल आणि मी अंकुश राऊत.
मला सांगा की गेल्या किती एकशे छत्तीस वर्षाची परंपरा या रिसाला मिरवणुकीची आणि तुम्ही कशा पद्धतीने या मिरवणुकीमध्ये सहभाग घेता, काय नव्हतं?
हे खरं तर एक अशी परंपरा आहे जे पूर्ण देशामध्ये फक्त जालन्यामध्ये हे हत्ती निघतो, हत्ती रिसाला याचा राजा असतो. ही परंपरा आमची चौथी पिढी आहे. आमचे पंजोबा, आजोबा, माझे वडील, मी, आता आमचे मुलं म्हणजे पाचवी पिढी लागून आमची याच्यामध्ये आता इन्व्हॉल्व आहे. आहे जे हत्ती रिसाला ज्या मार्गाने जातो त्या मार्गाने तिथं नाही का त्यांच्या पुष्पवृष्टी, गुलाल वगैरे घालून त्यांचं स्वागत करण्यात येतं. नंतर तिथं त्या वळणात ती होळी बंद होऊन जाते. नंतर लोक ते कुठेही कलर वगैरे काही टाकत नाही. ही परंपरा पूर्ण फिरून येत जेव्हा हत्ती रिसाला इथं येतो तर हे समाप्त होते. ही एक परंपरा आहे. म्हणजे होळीच्या दिवशी आम्ही काय करतात, वाईट गोष्टींचा दहन करतात आणि धुलिवंदनाच्या दिवशी चांगल्या गोष्टी आत्मसात करून त्याला आम्ही पुष्प, गुलाल वगैरे या रंगाने सुरुवात करून चांगल्या गोष्टीचं आम्ही इकडं निवारण करतात.
कोरडी होळी साजरी करता.
कोरडी होळी पाणीचा अपव्यय टाळतो आणि चांगल्या गोष्टीचा आत्मसात करतो. इकडे सर्व लोक येतात, लोकप्रतिनिधी असतात, प्रशासन असतात, पत्रकार, प्रेस, मीडिया, सर्व लोकांचा सहभाग असतो.
नाव काय?
माझं नाव दुर्गेश किशनलाल काटोदे आहे.
मला सांगा, रिसाला मिरवणुकीची एकशे छत्तीस वर्षाची परंपरा आहे, आज तुम्ही सहभागी होताय.
हो, मला सर्वप्रथम या गोष्टीचा आनंद आहे की जालन्यामध्ये मी पहिल्यांदा लोकसभा निवडून आल्यानंतर पहिल्यांदा हा होळीचा सण येतोय आणि आज ज्या पद्धतीने जालन्यामध्ये गेल्या एकशे छत्तीस वर्षाची परंपरा आहे, राजा प्रधान, हत्तीवरून मिरवणूक, भारत माता या सगळ्यांचा एक सांस्कृतिक कार्यक्रमाचा ठेवा जो जुन्या पिढीने जतन करून आजपर्यंत ठेवलाय. मला जालनेकरांना सर्वप्रथम धन्यवाद दिले पाहिजे की आपण एक चांगल्या कार्यक्रमाला जतन करून ठेवलं आणि नव्या जुन्या मंडळीला एकत्र करून हा दरवर्षी आपण सालाबादाप्रमाणे हत्तीवर मिरवणूक काढून एक मोठा सण साजरा करता. मी या सणाच्या निमित्ताने सर्व समाज बांधवाला होळी आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मिरवणुकीत आपण सहभागी.
ठिकाणी झालेलं आहे आणि पोलीस बंदोबस्त कशा पद्धतीने काय?
अ, सर्वप्रथम मी सर्व जालनाकराला पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने होळीची खूप खूप शुभेच्छा देतो. जालनामध्ये एकशे छत्तीस साल जुनी ही परंपरा आहे हत्ती रिसालाची आणि त्याची मिरवणूकची आता सुरुवात झालेली आहे. अतिशय सुंदर आणि एक सांस्कृतिक परंपरा आहे, ज्यामध्ये राजा, भारत माता यांची मिरवणूक असते आणि पूर्णपणे शहरामध्ये त्या अनुषंगाने उत्साह आहे आणि पूर्णपणे शांतता आहे. आज मुस्लिम बांधवाचा पण रमजानचा सण सुरू आहे आणि रो- आज जुम्मा पण आहे, पण दोघे समाज हसू हसी खेळीच्या वातावरणामध्ये आपापला सण साजरा करत आहे. पोलिसांचे fix point, patrolling, S R P F, R C P सर्व लागलेली आहे आणि पूर्णपणे शहरामध्ये शांतता आहे.